क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती फिस्कुटी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी सावित्रीबाईंच्या लढ्याची विस्तृत मांडणी केली. सावित्रीबाईंचा लढा हा केवळ महिलांच्या भौतिक रूप बदलण्यासाठी नाही, तर त्यांच्या संपूर्ण सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि राजकीय स्वातंत्र्यासाठी होता. सावित्रीबाईंच्या लढ्यातून अधिकार संपन्न झालेल्या महिलांनी केवळ आपले बाहेरून रूप बदलू नये, तर आपल्या संपूर्ण सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक आणि धार्मिक स्वातंत्र्यासाठी आपले अंतरंग बदलून समतावादी आणि प्रगतिशील विचारधारेचा अवलंब करावा, असे प्रतिपादन डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी केले.
त्या माऊलीने आम्हाला शिक्षण दिलं, त्या माऊलीने आम्हाला अ आ इ लिहायला शिकवलं, त्या माऊलीने आम्हाला वाचायला शिकवलं, त्या माऊलीने आम्हाला विचार करायला शिकवलं, त्या माऊलीने आम्हाला लढायला शिकवलं आणि त्या माऊलीने आम्हाला बदलायला सांगितलं. काय बदलायला सांगितलं आणि आम्ही काय बदललं? आम्ही काय बदललं? आम्ही आमची साडी बदलली. सर जसं म्हणाले आमची गाडी बदलली, आमची वाडी बदलली, आमच्या गळ्यातला हार बदलला, आमच्या कानातले बदलले, आम्ही फॅशन बदलली. पण त्या माऊलीला काय बदलायचं होतं? त्या माऊलीला व्यवस्था बदलायची होती. जी व्यवस्था तुम्हाला पुरुषाच्या पायाखाली ठेवते ती व्यवस्था बदलायची होती आणि त्या महिलेला सर्वोच्च स्थान द्यायचं होतं. आणि ती व्यवस्था काय असू शकते? ती व्यवस्था शिक्षणाची असू शकते, शैक्षणिक व्यवस्था. ती व्यवस्था आर्थिक व्यवस्था असू शकते, ती व्यवस्था राजकीय व्यवस्था असू शकते, ती व्यवस्था सामाजिक व्यवस्था असू शकते. ती ती त्या माऊलीला बदलायची होती. ही व्यवस्था म्हणते ना तुम्हाला शिकू नको, ती माऊली म्हणते मी तुम्हाला शिकवणार, माझ्यावर किती अत्याचार झाला तरी मी शिकवणार. ही व्यवस्था म्हणते ना की तुम्हाला कुठलंही सामाजिक स्थान नाहीये, तुम्ही बोलू शकत नाही, तुम्ही मत मांडू शकत नाही. काय म्हटलं जातं की बाईला अक्कल नसते, हे आपल्याला सांगितलं जातं ना. आजही म्हटलं जातं, तुला काय समजते, जा स्वयंपाक खोलीत, तुला सांग काय समजते, जा घरात. आणि ती व्यवस्था आजही काम करते, ती व्यवस्था या माऊलीला बदलायची होती. दोन या देशात जाती आहेत, स्त्री आणि पुरुष. आणि डॉक्टर म्हणून तुम्ही मला विचारलं की मॅडम दोन मेंदू आपल्या समोर आहेत, मी म्हणेल एक बाईचा मेंदू आणि पुरुषाचा मेंदू. आणि तुम्ही मला विचाराल की काय या दोन मेंदूमध्ये फरक आहे, बाईच्या मेंदूमध्ये आणि पुरुषाच्या मेंदूमध्ये? डॉक्टर मी म्हणून सांगते की दोन्ही मेंदूमध्ये काहीच फरक नाही. माणसाच्या डोक्यात असलेला मेंदू आणि बाईच्या डोक्यात असलेला मेंदू. पण आपल्याला काय सांगितलं जातं की तुला अक्कल नाही, तू बोलू नको, तुला काय समजतंय. आणि तीच तोच मत ती माऊली बदलायला बदलू पाहत होती. आज आमच्या कॉलेजच्या पोरींना म्हटलं की फीज वाढली, बोला, आपण बोलत नाही. आज आमच्या पोरांना म्हटलं की कंत्राटी नोकरी तुम्हाला दिल्या जात आहे, तुम्ही बोला या अन्यायाविरुद्ध, बोलत नाही. किंवा आमच्या शेतकऱ्याला म्हटलं की हमी भाव मिळत नाहीये, बोला, तर आम्ही बोलत नाही. अनेक अशा प्रश्नावर आम्ही बोलत नाही.
नागपूरला मेट्रो ट्रेन चालवायसाठी अठरा हजार करोड आहे सरकारकडे. त्या अठरा हजार करोडच्या ट्रेनमध्ये तुम्ही जाऊन बघा, नागपूरला अठरा लोक सुद्धा बसत नाही. आणि अठरा लोक सुद्धा जिथे बसत नाही तिथे अठरा हजार करोड घातले आहेत. पण आज या देशातील बासष्ट हजार शाळा आणि आमच्या जिल्ह्या राज्यातील बऱ्याचशा शाळा बंद होतात आहेत. का बंद होत आहेत? तर सरकार म्हणते आमच्याकडे चालवायला पैसे नाही. ज्या ट्रेनमध्ये लोक बसायला तयार नाही किंवा बसत नाहीये तिथे अठरा हजार करोड घातलेले आहेत. पण ज्या दवाखान्यात आम्ही जातो तिथे लाखो देत नाही, ज्या शाळेत आम्ही शिकतो तिथे लाखो देत नाही, जिथे आम्ही नोकरी करतो तिथे देत नाही. आमचा शेतकरी इथे पिकवतो त्याला मालाला हमी भाव नाही. आणि तरी सुद्धा आम्ही प्रश्न विचारत नाही. ती मुक्ता साठे प्रश्न विचारते त्यावेळेस राणीला की राणी, ज्याच्या स्पर्शाने आमच्या स्पर्शाने जर देव विटाळत असेल तर सांग पॉवरफुल तो आहे की पॉवरफुल आम्ही? पॉवरफुल कुणी असायला पाहिजे? पॉवरफुल देवाने असायला पाहिजे. पण त्याच्या स्पर्शाने आम्ही पवित्र व्हायला पाहिजे, पण आमच्या स्पर्शाने तो विटाळतो. सांग राणी, पॉवरफुल कोण आहे? ज्या धर्मात आम्ही आहोत त्या धर्मामध्ये आम्हाला देवाला हात लावले दिला जात नाही. सांग राणी, आमचा धर्म काय आहे? आणि ते प्रश्न विचारतात. आणि म्हणूनच महात्मा फुले सार्वजनिक सत्यधर्म तयार करतात. सार्वजनिक सत्यधर्म जो धर्म सत्यावर आधारित आहे, जो धर्म असत्यावर आधारित नाही, जो धर्म सत्यावर आधारित आहे तो धर्म तयार करतात. ज्याच्यात माणूस म्हणून कोणी कुणाला कमी लेखणार नाही. एक माणूस दुसऱ्या माणसाला बाटला म्हणून म्हणणार नाही. एक माणूस दुसऱ्या माणसाला असं शिवाशिवी करणार नाही, खालवर करणार नाही. आणि माणुसकीने वागेल तो माणुसकीचा धर्म सार्वजनिक सत्यधर्म तयार करतात. आणि जिथे कुणी उच्च नीच नसेल, कमी जास्त नसेल. आज काय व्यवस्था आहे? आज काय व्यवस्था आहे? आज खेड्यातल्या पोरांना शाळा मिळत नाही. आज खेड्यातल्या पोरांच्या शाळा आहे तर शिक्षक नाही, शिक्षक आहे तर पुस्तकं नाही, पुस्तक आहे तर गणवेश नाही. आणि शहरामध्ये काय शाळा आहे? शहरामध्ये चकाचक शाळा आहे. त्या शाळेमध्ये एकेका वर्गाला दोन दोन मास्तर आहेत, दहा दहा विषय आहेत, घ्यायला बस येते, गाडी येते. अशा प्रकारची जी विषमतावाली व्यवस्था आहे ना, महात्मा फुले म्हणतात हा आमचा धर्म राहू शकत नाही, हे आमचं मानवतावादी धर्म राहू शकत नाही किंवा हा सार्वजनिक सत्यधर्म राहू शकत नाही. म्हणून सार्वजनिक सत्यधर्म देतात. आणि निर्मित म्हणतात ते देवाला, आमचा निर्माणकर्ता आहे, आमचा देव आहे. खंडोबाची पूजा सुद्धा करतात, प्रत्येक चांगल्या कार्याच्या आधी खंडोबाची आरती सुद्धा ते करतात. आणि एक निर्मिक आम्हाला देतात आणि म्हणतात की हा तुमचा निर्मिक आहे, तुम्ही याच्यावर श्रद्धा ठेवा, पण सगळ्यात मोठी श्रद्धा स्वतःवर ठेवा. आणि म्हणून अभ्यास करा, वाचा, लिहा. आणि आजही महात्मा फुलेंचं आणि सावित्रीबाई फुलेंचं आम्हाला हेच सांगणं आहे. आणि त्या याच्यातून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आपल्याला एक सत्यधर्म देतात आणि त्याच्यात सांगतात की लाडकी भटजी शेटजीपासून सावध राहा.